कोण आलं कोणाला काय. Hi guys, good afternoon, good afternoon. बघा ना, रविवारी माझं चॅनल रविवारी का नाही मॉनिटाईज ऑप्शन आलेला आहे. मला लिहायला वाचा येत नाही जास्त, म्हणून शनी थोडं प्रॉब्लेम आहे बघा. तर रविवारीच मॉनिटाईजचं ऑप्शन आलेलं आहे. तर पोरांनी काय प्रोसेस भरलं तर आणि पोरगं मला म्हणायला लागलो या नंतर नंतर भरतो म्हणायला लागलो. बाई किती येड्याचा खेळ आहे हो, बघा ना. नंतर आता काय करू, नंतर म्हणतोय नंतर भरतो ते राहिलेलं प्रोसेस. आणि त्या तर किती महत्त्वाचे आहेत हो. कमन मला असे येड्या कमन मला येड्यात काढतात काय माहिती बाई. रात्रंदिवस एवढी मेहनत केली म्या, हा, आणि पोरगं म्हणतोय नंतर प्रोसेस भरतो. बघा ना किती येड्याचा विचार आहे हा. येड्याचा विचार नाही तर कायचा विचार म्हणावं सांगा ना. हा, तोंडाला आलेला घास जर घरात तर कुणीच तोंडाला आलेला घास जर हो तोंडाला आलेला घास खाऊ द्यायचा नाही म्हणल्यावर तर खाऊ द्यायचा नाही म्हणल्यावर हो खाऊ द्यायचाच नाही म्हणायचं ना, असंच नाही तर काय. पोरगं पोराला म्हणलं ते राहिलेलं ते ऑप्शन भर. हा, त्याला मी सर दिलं, आधार कार्ड दिलं, पॅन कार्ड दिले, बाबा हे धर ते धर. हा, आणि त्यो काय मला म्हणतोय एवढं शिकविलंय त्याला मी, आणि त्यो मला सांगतोय आता आहे राहिलेले पुरुषी सापू नंतर भरू, काय नाही पुन्हा भरलं तरी चालतं या. होय, तिथं ऑप्शन आहेत ना, हे कशाचं ऑप्शन, ते कशाचं ऑप्शन, ते कशाचं ऑप्शन. हां, मग माणसाने का नाही इतकं येड्यासारखं करायचं असतंय का? डोकं फोडून घेऊ का नाही घेऊ सांगा ना. डोकंच फोडून घेऊ वाटायला लागलं खरंच मला, नाही तर दुसऱ्याच्या तरी डोक्यात भडकून हाणावं वाटतंय मग. हां, इतकं येड्यासारखं असतंय का? जे मला प्रोसेस आले तर ते भरून टाकायचे, लगेच माझं चॅनल मॉनिटाईजला गेलं असतं ना, झालं नसतं का मॉनिटाईज? हां, मॉनिटाईज होऊन आलं असतं, नसतं का आलं? हां, आणि ज्यांना येत आहे त्यांना सांगते ये जा तुला शंभर देते, दीडशे देते, ये करून जा एवढं. नाही बाई, कुणी नाही बाई, कुणी नाही बाई, खरंच बाई कुणी नाही बघितलं, मी सगळ्यांचं बघितलं, या कुणी नाही कुणाची मदत करू शकत गाईस.
बहिणीचं पोरगं तिकडं मांजरीच्या प्या ह्याला राहतात बघा ल- ते म्हणून मी काय म्हणलं त्यांना, मी तुला ये जायचा पैसे देते बाबा, तू ये आणि माझ्या चॅनलला तेवढं ते आहेत ते प प्रोसेस भरून टाक, कारण त्यांनी थोडं यूट्यूब वापरलेलं आहे म्हणून मी त्याला सांगते बघा. आणि कायचं बाई पोरगा मला म्हणतंय तिकडं ये, तूच ये म्हणतंय तिकडं, मी तर लोकांच्या तिथं काम करते या, आणि ते मला काय सांगतंय तूच ये तिकडं म्हणून शनी. त्याला म्हणते मी तुला या जायला पैसे देते आणि तू माझं ते तेवढं काम करून घे म्हणते मी, हा तेवढं काम करून दे म्हणते मी. ये बाबा तू कशाचं बाई पोरगं ये ना बाई, आज तीन दिवस झालं बाई माझं चॅनल मोठा आला असतं. काय करू बाई माझी मलाच कसं करू ती कळना बाई मला. मला वाटत जगू देत नाही. माझं चॅनल रविवारी माझा वॉच टाईम पूर्ण झाला आहे रविवारी बघा ना, रविवारी वॉच टाईम कमीचा पूर्ण झालेला आहे. रविवारपासून माझं चॅनल मोनिटाईज होऊन आलं असतं का नसतं. इतकाय लय शिकलेले आहेत पण काय नाही खरं, काय खरं नाही बाई. माझं शिक्षण झालं नाही म्हणून शनी मला असा माझ्यावर राग येतोय ना, माझी मला माझ्यावर राग येतोय माहिती आहे का. माझा उपयोगच झाला नाही या जीवनामध्ये येऊन शनी, मी कशाला या जन्माला आले असेल कुणाला ठावं. मला कोण असं झालं असं झालं. माझा मला माझ्यावर मला खूप राग येतोय गाईस, खरंच माझं मला का नाही खरंच राग येतोय बघा, लय राग येतोय माझा मला. माझा उपयोगच नाही, जगूनच उपयोग नाही माझा हो, काय उपयोग आहे माझा सांगा ना. कोणचं काम करायचं असेल तर ह्याची त्याच्या पाया पडावं लागतंय, कोणची गोष्ट हां. आणि मी सगळ्याची मदत करते बघा. मी सगळ्याची मदत करते, माझी मदत का कोणी करीत नाही? माझी मदत का करीत नाहीत कोणीच? मी तुमची मदत करीत नाही का सांगा मला.
कमून असं आपले आहेत म्हणून मी सांगते, आपले आहेत म्हणून मी, आणि तुम्ही कमून मला आपले समजित नाहीत सांगा ना बाबा हो. तुम्ही कमवून मला आपले समजित नाही तर मी तुम्हाला आपले मी कोणाच्या बी हाती करून घेऊ शकते, पण मला लोकांवर विश्वास नाही ना. मी मा मी कागदपत्र कोणाच्या हातात देत नाही, मला लोकांवर विश्वास नाही ना मनुष्य. मी सगळ्याची मदत करते, मग माझी मदत का करीत नाही तुम्ही? मग माझी मदत का करीत नाही तुम्ही सांगा. आपलेच माणसं आपल्याला होत नाहीत म्हणल्यावर आपण दुःख कुणापाशी सांगायचं, दुःख कुणापाशी मांडायचं सांगा ना. मी सगळ्याची मदत करते, मग माझी मदत का करीत नाही तर? का करीत नाही तर माझी मदत? म्या रात्रंदिवस मेहनत करून शानी म्या म्या वॉच टाईम पूर्ण केलेला आहे. रात्रंदिवस मेहनत करून म्या वॉच टाईम पूर्ण केलेला आहे. आणि माझं स्वतःचं पोरगं बी हां कोणची कमेंट वाचायची म्हणलं की तो अंगावर घेऊन झोपतो. कुठलं हे काम पूर्ण कर म्हणलं की तो करीत नाही. का म्हणून तसं? हां, का म्हणून करायची तसं सांगा ना. हां, काय ईमेल बनवायचे असन, काय टाकायचं असन त्याला कोणचे कोणचे तिथं दिलेले आहेत ऑप्शन, ते ऑप्शन भरायचे, ते सगळे पूर्ण करायचे. आणि आणि काय, आणि माझं चॅनल मॉनिटाईज होऊन वापस आलं असतं. काय सांगू तुम्हाला, किती टेन्शन आलं, टेन्शन आलं बाई मला, खूप टेन्शन आलं बाई मला. काय करू बाई, काय करू बाई? मुंगी आहे म्हणून रगडू का माझा जीव सांगा ना बाई. काय करू गाईस?
जे शिकल्या सवरलेले आहेत त्यांच्या पाया पडायची वेळ आली बाई मला तरी बाई. पाया पडून बी बाई, पाया पडून बी कुणी मदतीला नाही हो धावत. कुणी नाही मदतीला धावत गाईस, कुणी सुद्धा मदतीला धावत नाही बाई. बाई मी माझं जर तेवढं पूर्ण झालं असतं ना शिक्षण तर गाईस कुणाच्या पाया पडले नसते हो. एखादी मोठी नोकरी घेऊन लोक किती धुण्या भांड्याची कामे केली नसते बाई म्या. एखादी मोठी चांगली झाली असती की बाई काहीतरी. खरंच बाई नाही बाई, मायापाने बी शिकवलं नाही बाई. ढोरा जनावरं सांभाळायला टाकून ढोरं जनावरं खंडीभर जमा करून ठेवले, आमच्या मड्या मुडद्याला लावले, आम्हाला आम्हाला लावलं जनावरायकड. आणि आम्हाला जनावरायकड लावून आमचं करिअर वाटोळं झालं सगळं. बरबाद झालं हो आमचं करिअर, बरबाद झालं. आम्ही बरबाद झालो, आमचं जीवन बरबाद झालं, आमचं कोणचं करिअर बनलं नाही, आम्ही बरबाद झालो बाई, बरबाद झालो होतो आम्ही. गाई स्वतःचं घर बी नाही मला गाईज, माझ्या नवऱ्याला बी स्वतःचं घरदार नाही गाईज. बरबाद झाले, बरबाद झाले मी. बरबाद केलं मला गाईस, बरबाद केलं मला. मी काय करू सांगा बरं गाईस. लय माझं जीवनाचं वाटोळं झालं बघा, माझ्या जीवनाचं लय वाटोळं झालं गाईस. गाईस मला कागदपत्र कोणाच्या हातात देऊ वाटत नाहीत व मला का नाही विश्वास नाही बघा लोकांवर माझा, माझ्यावर हां माझा विश्वास नाही, कुणावरच नाही विश्वास. कारण आज माझ्या तोंडाला घास आलेला आहे. कोणी काही जर गलतच केलं तर मला हे भीती वाटते गाईस. बघते आता काहीतरी करते गाईस मी, पर्याय काहीतरी करते करते पर्याय निवडते. चला bye bye, thank you so much guys. आणि गाईस काय गलत कमेंट करू नका व प्लीज बरं का, गलत काही कमेंट करू नका गाईस. मा हे बघा, कारण जे आहे ते आता जगायचे जीवन गाईस. अर्ध्या अवकी जर मेलं ना तर देव पण वरी घेणार नाही गाईस, माहिती आहे का? अर्ध्या अवकी मेलं ना तर देव पण वरी घेणार नाही. त्याच्याने का नाही जसं आहे तसं गाईस जीवन काटायचं आहे काटायचं आहे. कारण देवाच्या मरणाने मरायचं आहे. देवाचं मरण आलं ना ते चांगलं असतं. या देवाच्या मरणाने मरायचं आहे, अर्ध्या अवकी नाही मरायचं मला. म्हणून शनी का नाही जसं असन तसं गाईस काढते आता माझ्या जीवनाचे संकटाचे दिवस करते भरपूर. काय नाही अतुल भाऊ. तर चला guys, bye bye, thank you so much सर्वांना गाईस. प्लीज गलत कमेंट करू नका बरं का कोणीच.